होय, आम्ही आलोय, तुमचे आऊसाहेब राजमाता जिजाऊ. एक काळ असा होता मायांनो, या मराठी मातीच्या अंगावरती परकीय सत्ता थया थया नाचत होत्या. मराठी मुलकाचं सैन्य मुघलांच्या आरमारात खितपत पडलं होतं. शेतकरी हाडाचं पाणी करून जगत होता. अशा परिस्थितीतच सिंदखेडचे म्हाळसाराणी आणि लखोजीराजे यांच्या घरी आम्ही जन्माला आलो. सर्वत्र आनंदी आनंद साजरा झाला. आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूंना सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्लामसलती, रयतेची गारहाणी आणि न्यायनिवाडे तर नित्याचेच. असे होते आमचे बालपण. लग्नाच्या पवित्र धाग्याने आम्ही शहाजीराजेंशी बांधले गेलो. शहाजीराजे विजापूरच्या दरबारातील सरदार असल्यामुळे आमचं तिकडे जाणं येणं असायचंच. असेच एके दिवशी दरबारातील नाच गाण्याच्या वेळी शिवबा आमच्याकडे येऊन आम्हाला म्हणतात, आऊसाहेब, आपल्याकडे नाचणारी बाई आली आहे, आम्ही तिचा नाच बघायला जाऊ? शिवबाचे हे वाक्य ऐकताच आम्हाला चीड आली, आमचा संताप झाला. आम्ही त्यांच्या जवळ गेलो आणि त्यांच्या कानाखाली सणकण ठेवून दिली आणि सुनावलं, बेटा, बाई नाचवायची नसते, ती वाचवायची असते. आम्ही शिवबांना लहानपणापासूनच शिकवले होते की कोणत्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नाही, माता भगिनींचा आदर करायचा, स्त्रियांना सन्मान द्यायचा आणि माणसाला माणसासारखं वागवायचं. या स्वराज्यात अत्याचार चालणार नाही. शिवबांनी स्वराज्य निर्माण केले. मोठ्या धामधुमीत त्यांचा राज्याभिषेक करण्यात आला. यानंतर मात्र मला समजायला लागले की माझा कार्यकाल संपत आला आहे. मग या स्वराज्याच्या लाडका राजाला पाहतच आम्ही आमचे डोळे मिटून घेतले. आज आम्ही जे स्वराज्य पाहिलं, हेच का ते स्वराज्य जे माझ्या शिवबांनी निर्माण केलं? आज या स्वराज्यात जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालंय आणि जातीवाद वाढले आहेत. हे स्वराज्य ज्याच्या भरोशावर निर्माण झाले तो शेतकरी आत्महत्या करतोय, रस्त्यावर येऊन आंदोलन करतोय. आणखीन एक गोष्ट जी सांगताना खेद होतोय आणि तळपायाची आग मस्तकात जातीये, ती म्हणजे दिवसाढवळे लुटली जाणारी स्त्रियांची अब्रू. दर अठ्ठ्याहत्तर मिनिटांनी एका महिलेला सामूहिक अत्याचाराला सामोरे जावे लागते. दर एकोणसाठ मिनिटांनी बलात्काराची घटना सामोरे येते. दर बारा मिनिटांनी एका महिलेला शारीरिक अत्याचाराला सामोरे जावे लागते. माझ्या लेकी या देशात, या समाजात सुरक्षित आहेत का? आता तुम्हीच निश्चय करा आणि हे स्वराज्य पुन्हा जागं करा.
आज तुम्ही माझी, माझ्या शिवबाची, माझ्या शंभूबाळाची जयंती उत्साहाने साजरी करता, परंतु ज्या वेळेस तुम्ही महाराजांशी आदर्श आणि विचार आपल्या मनात घ्याल आणि ते पाळाल त्यावेळेसच ती आम्हाला खरी आदरांजली. आता मला निघावं लागेल, पण आम्ही पुन्हा येऊ आणि त्यावेळेस माझ्या शिवबाने तयार केलेलं स्वराज्य मला पाहायला मिळेल अशी मी आशा करते आणि तुमचा निरोप घेते. जगदंब जगदंब.